पूर्वी नंद नावाचा एक राजा होता आणि त्याचा पुत्र होता धर्मगुप्त. तो एके दिवशी शिकारीसाठी म्हणून जंगलामध्ये आला आणि सैनिकांची आणि त्याची चुकामुक झाली. धर्मगुप्तानं विचार केला, रात्री आपण एका झाडावर बसावं, कारण जंगलामध्ये जर खाली थांबलो तर श्वापद येतील आणि श्वापद आल्यानंतर आपल्याला काही इजा होऊ शकेल, याकरता आपण काय करावं, एका झाडावर बसावं. म्हणून तो धर्मगुप्त एका झाडावर चढून बसला आणि तेवढ्यात एक सिंह एका अस्वलाचा पाठलाग करत होता. म्हणून त्या अस्वल झाडावर चढलं, सिंह खालीच राहिला आणि अस्वल झाडावर चढलं. चंद्रगुप्त घाबरला आणि घाबरल्यानंतर चंद्रगुप्ताला अस्वलाने सांगितलं, मी तुला काहीही करणार नाही, पण या सिंहानं मला मारू नये म्हणून मी या झाडाचा आश्रय घेतलेला आहे, मी तुला काहीही इजा करणार नाही. धर्मगुप्ताला ते मा पटलं, मान्य केलं त्यानं. आणि मग अस्वलांनी सांगितलं, आपण आळीपाळीनं जागूया, थोडा वेळ तू जाग, थोडा वेळ मी जागतो. आणि मग त्या अस्वलाचं आणि धर्मगुप्ताचं असं बोलणं झाल्याबरोबर प्रथम धर्मगुप्त झोपला. धर्मगुप्त झोपल्यानंतर अस्वल पहारा द्यायला लागलं आणि त्या सिंहानं अस्वलाला सांगितलं, अरे अस्वला, हा मनुष्य आहे, माणसं कधी फिरतील सांगता येत नाही, तू याला ढकलून दे खाली. या धर्मगुप्ताला मी खाईन, मी तृप्त होईन, मग मी तुला खाणार नाही अस्वला, मी तुला जिवंत सोडेन, असं त्या अस्वलाला सिंह बोलायला लागला. सिंहाचं बोलणं ऐकून अस्वल सांगायला लागलं, विश्वासघातासारखं दुसरं पाप नाहीये, Vishwasghat महापाप म्हटलेलं आहे. म्हणून ज्यानं माझ्यावर विश्वास ठेवला त्याला मी झाडावरून खाली ढकलून देऊ शकत नाही. मी मेलो तरी चालेल, पण मी याला ढकलून देणार नाही, मी याचा विश्वासघात करणार नाही. मग काही वेळ गेला, धर्मगुप्त उठला. अस्वल म्हणाला, आता मी झोपतो, आता तू पहारा दे. धर्मगुप्त म्हणाला, ठीक आहे. अस्वल शांत झोपी गेलं झाडावर आणि मग त्या सिंहानं धर्मगुप्ताला सांगितलं, अरे हे अस्वल आहे म्हणे, पशुच आहे, कधी ना कधी याचं मन फिरणार आहे, याकरता तू या अस्वलाला ढकलून दे खाली, मी तुला सोडून देतो. धर्मगुप्तानं ते ऐकलं आणि अस्वलाला धक्का मारला. बघा, अस्वलाला विचारलं होतं तेव्हा त्यांनी काय सांगितलं, विश्वासघातासारखं पाप नाही दुसरं. म्हणजे प्राण्यांना सुद्धा पाप पुण्य कळतं, पण माणसाला पाप पुण्याची भीती वाटत नाही. लगेच माणसानं ढकलून दिलं त्याला, त्या धर्मगुप्तानं अस्वलाला खाली ढकलून दिलं.
पडता पडता त्याला झाडाची फांदी लागली आणि ते अस्वल बोलायला लागलं, म्हणे तू माझा विश्वासघात केलास, म्हणून हे धर्मगुप्ता, मी अस्वल आहे असं जर तुला वाटत असेल तर तो तुझा गैर गैरसमज आहे. मी एक ऋषी आहे, तुझी परीक्षा घ्यायला आलो होतो, म्हणून मी तुला शाप देतो की तुला वेड लागेल. आणि मग त्या धर्मगुप्ताला वेड लागलं, वेड्यासारखा तो झाला. आणि नंद नावाच्या राजाला म्हणजे त्याच्या पित्याला धर्मगुप्ताच्या खूप दुःख झालं. वेडाहून धर्मगुप्त सगळ्या जंगलामध्ये फिरायला लागला. तेव्हा जैमिनी ऋषींना नंद राजांनी विचारलं की याचं वेड कसं जाईल? तेव्हा जैमिनी ऋषींनी सांगितलं, हा जो वेड याला प्राप्त झालेला याचं हे वेड जाण्यासाठी याला स्वामी पुष्करणीमध्ये स्नान करावं लागेल. मग नंद नावाच्या त्या राजानं आपल्या पुत्राला धर्मगुप्ताला सैनिकांच्या द्वारे धरलं आणि स्वामी पुष्करणीमध्ये येऊन त्याला स्नान घातलं. स्वामी पुष्करणीत त्याला स्नान घातल्याबरोबर तीन वेळा जेव्हा त्यानं बुडी त्या स्वामी पुष्करणीमध्ये मारली, तिसऱ्यांदा जेव्हा तो वर आला तेव्हा त्याचं सगळं वेड निघून गेलेलं होतं आणि तो पहिल्यासारखा चांगला राजकुमार म्हणून जगामध्ये वावरायला लागला. अशा पद्धतीनं ही स्वामी पुष्करणी श्रेष्ठ अशी भगवंताची अनुभूती देणारी तीर्थाची जननी आहे.